नमस्कार, स्वागत आहे तुमचं pachkrusna या रेसिपीजमध्ये. आज आपण बनवणार आहोत अप्पे. त्यासाठी आपण तांदूळ, चणा डाळ व मिक्स डाळ घेतलेली. यामध्ये उडदाची डाळ, मुगाची डाळ, मसूर डाळ, मटकीची डाळ, तुमच्या घरात असतील तर सर्व डाळी तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. अगदी प्रोटीन फायबर्सनियुक्त हा आपला हेल्दी असा नाश्ता तयार होणार आहे. त्यासाठी आता आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे तांदूळ धुवून घेणार आहोत, म्हणजे सर्वच धुवून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण तांदूळ धुवून घेणार आहोत, कारण त्याच्यामध्ये असलेली सर्व घाण वगैरे याच्यामुळे निघून जाते. स्वच्छ पाण्याने आपण हे सर्व धान्य धुवून घेणार आहोत. याच्यामध्ये सर्व डाळी असल्यामुळे सगळे डाळी मुलांच्या शरीरात जातात, मुलांना सर्व प्रकारचे प्रोटीन्स वगैरे भेटतात. त्याच्यामुळे अगदीच हेल्दी अशी ही रेसिपी तयार होते व ही रेसिपी आपण फर्मेंट करून घेतो, त्यामुळे अजूनच त्याच्यामध्ये जीवनसत्व वाढली जातात. तर तुम्ही बघू शकता आपण सर्व साहित्य धुवून घेतलेले आहे. आता आपण हे झाकून चार ते पाच तास भिजत ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपण हे सर्व आपले व्यवस्थित डाळी भिजलेले आहेत छान असं. आता आपण हे सर्व साहित्य एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदीच छान सर्वच आपले डाळी ते भिजलेले आहेत. फक्त आपण बाकीच्या डाळी एकत्र घालून घेतलेल्या आहेत व हरभऱ्याची डाळ आपण वेगळी घातलेली आहे. तर आपले सर्व डाळी छान भिजलेले आहेत. तर आता आपण एक एक करून सर्व जिन्नस वाटून घेणार आहोत. तर पाण्यामधून निथळून आपण सर्वप्रथम हरभऱ्याची डाळ वाटून घेणार आहोत. असे प्रकारे आपण अप्पे केल्यानंतर आपले चवीला देखील अगदीच भन्नाट असे लागतात. थंडीच्या दिवसात जर तुम्हाला आप्पे बनवायचे असतील तर तुम्ही सर्वप्रथम सर्व साहित्य भिजवून हे उन्हामध्ये ठेवलं तर छान असे भिज भिजली जाते व त्याला एक हे असल्यामुळे लवकरात लवकर सर्व आपलं फर्मेंटसुद्धा होतं. तर छान असं आपले वाटून तयार झालेले आहे, तर तुम्ही बघू शकता. तर आता आपण अशाच प्रकारे सर्व वाटून घेणार आहोत. एक एक करून आपण सर्व जिन्नस वाटून घेणार आहोत.
यामध्ये आपण वाटताना थोडं थोडं करून पाणी देखील टाकलं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये पाणी टाकून वाटायचं आहे, पण अगदीच पातळ देखील नाही करायचं आहे. अगदी कमी प्रमाणातच आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. तर हरभरे झाल्यावर आपण आता सर्व मिक्स डाळी देखील वाटून घेणार आहोत. हे अगदीच असं बारीक नाही वाटायचं, थोडंसं रवाळ असं ठेवून आपण ह्याचं वाटण करणार आहोत. जसं आपण इडलीचे बॅटर वाटतो त्याचप्रमाणे याचं वाटण करायचं आहे. याचे आपण डोसेसुद्धा बनवू शकतो, पण माझ्या मुलांना आप्पे जास्त आवडतात. तर तुम्ही बघू शकता आता आपण तांदूळ देखील सगळं मिक्स करून घेतलं आहे. सर्व आपण आता एक एकत्र चमच्याच्या साहाय्याने एकत्र करून घेणार आहोत, जेणेकरून आपण वाटलेले सर्व साहित्य एकजीव होईल. आता हे परत आपण रात्रभर ही फर्मेंट व्हायला ठेवणार आहोत. यामध्ये आपण कुठल्याही प्रकारे मीठ, इनो, सोडा याचा वापर करणार नाही आहोत आता. आता हे आपण सर्व साहित्य झाकून हे परत चार ते पाच तास फर फर्मेंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तुम्ही आता बघू शकता आपलं पीठ अगदीच छान असं फुललेलं आहे. तर तुम्हाला मी दाखवते ते कशाप्रमाणे फर्मेंट झालेलं आहे. ते बघ, तुम्ही बघू शकता अगदी छान असं त्याला जाळी तयार झालेली आहे. तर आपण आता याचे आप्पे तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी आता आपण दुसऱ्या पातेल्यामध्ये, छोटेच पातेल्यात त्याचं थोडंसं पीठ काढून घेणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व वाटण एकत्र करून परतवून घेतलेलं आहे. तर परतवण्याचा व्हिडिओ माझ्याकडनं काढायचा राहिला आहे. ते छान असं आपण तेलामध्ये परतवून त्यामध्ये आपण सर्व साहित्य टाकणार आहोत. हे साहित्य आपण पिठामध्ये घालून घेणार आहोत. तर छान असं मिक्स करून तुम्ही बघू शकता किती छान आणि सुरेख असा रंग आपल्याला आलेला आहे. यामुळे आप्यांची चव अजूनच छान अशी वाढते. यामध्ये तुम्ही जिरे देखील घालू शकता. तर तुम्ही बघू शकता आपण आप्पे पात्रात आप्पे टाकलेले आहेत. छान असे आपले आपले टंब असे फुगलेले आहेत. यामध्ये आपण कुठल्याच प्रकारे सोडा, इनो याचा वापर केलेला नाही आहे. फक्त फर्मेंट झाल्यानंतरच ही आपली जाळी आप्पे अगदीच जाळीदार तयार होतात.
तर छान आपले असे जाळीदार आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हाला हे आप्पे आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कशी झाली कमेंट करून नक्कीच सांगा. आणि माझे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. तयार आहेत आपले व आपण हे नारळाच्या चटणीसोबत सर्व करणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असे आपले आपले मिक्स डाळीचे आप्पे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील नक्कीच तयार करून बघा. हे कसे झाले कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद. तर असा हेल्दी आणि टेस्टी आता अगदी तुम्ही ही रेसिपी तुमच्या मुलांच्या टिफिनला देखील बनवून देऊ शकता. आणि सर्व करा नारळाच्या चटणीसोबत आप्पे. अगदी न चटणी नसली तरी अशीही खाली तरी खूप छान लागतात, पण चटणीसोबत खाल्ल्यानंतर त्याची चव अजून वाढते. धन्यवाद.